12 ब, 12 क, 14 क, 15 ब, 15 क, 16 ब, 16 क, 17 ब, 18 क, 19 ड आणि 20 ड अशा प्रकारे सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित ठेवावयाच्या 21 जागांचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नामाप्र महिला, सर्वसाधारण महिला यासाठी देय असणाऱ्या राखीव जागांचं वाटप झाल्यानंतर उरलेल्या जागा आहेत त्या अराखीव म्हणजेच सर्वसाधारण म्हणून शिल्लक राहिलेल्या आहेत. अशा प्रकारे मनपा सार्वत्रिक 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या कालावधीमध्ये सर्वसाधारण महिलांचे तपशील पुढील प्रमाणे आहे. जागा क्रमांक 1 क, 2 क, 3 क, 5 क, 6 क, 7 क, 8 क, 9 क, 10 क, 11 ब, 12 ब, 12 क, 14 क. सूचना मनपा निवडणूक विभाग स्टेडियम परिसर येथे सादर करता येतील. त्यानंतर हरकती व सूचनांविषयी निर्णय झाल्यानंतर 2 नोव्हेंबर, 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण अधिसूचनेमध्ये प्रसिद्ध केले जाणार आहे. दोन ओपन त्या प्रभागामध्ये 4 जागा आहेत, त्यापैकी 2 महिला त्यामध्ये देणं अपेक्षित आहे. त्यासाठी सर्वसाधारण प्रभागातल्या महिला तिथे झालेल्या आहेत. नामाप्रमध्ये त्या प्रभागाची सोडत आली नव्हती. अशा प्रकारे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आरक्षण सोडतीसाठी आभार प्रदर्शन सुमेध बनसोडे करतील.
या आरक्षण सोडतीसाठी नांदेड शहरातील सर्व सन्मान्य सदस्य, माजी सन्मान्य सदस्य आणि प्रतिष्ठित नागरिक या सोडतीला उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीनं सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
फोटोग्राफर.
निवडणूक आयोग भाजपची रखेल आहे. ही निवडणूक आयोग भाजपची रखेल आहे. ओबीसी वर घात हा भाजपचा आहे. ओबीसी वर घात हा भाजपचा आहे. ही निवडणूक आयोग या भाजपची रखेल आहे.
या नांदेड महानगरपालिकेमध्ये
हॅलो.
महाराष्ट्र निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा दलाल झालेला आहे. आम्ही या प्रक्रियेचा जाहीर निषेध करतो. ओबीसीचा टक्का आरक्षण, 1% आरक्षण भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून राज्य निवडणूक आयोगाने कमी केलेलं आहे. आम्ही आताच महानगरपालिकेचे आयुक्त यांना एक निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीने आपण मोनोपोली करतात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे राज्य निवडणूक आयोगाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता
हे निवडणूक आयोग या भाजपची रखेल आहे. आणि 2012ला याच नांदेड महापालिकेमध्ये 22 जागा ओबीसी साठी आरक्षित होत्या आणि तेच पुन्हा 2017 मध्ये 22 होत्या आणि 2025 यामध्ये या भाजप आणि या निवडणूक अधिकाऱ्याच्या संगनमताने एक जागा घटवण्याचा घाट ही भाजप ही आणि हे निवडणूक आहे भाजपची रखेल आहे आणि रखेल प्रमाणेच या काम करायले आणि हे सर्व काही ठरवून चालू आहे, हे कुठल्याही नाही.
याचा आम्ही निषेध करतो
आम्ही आमचा याचा निषेध करतो.
आणि.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने याचा निषेध करतो.
अरे बॅग नेली का चोरून म्हणजे?